दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
जोर्वेगावचं ग्रामदैवत श्री एकमुखी दत्त असून या ठिकाणी दरवर्षी दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असतो. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती महोत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. 3 दिवस सुरू असलेल्या दत्त जयंतीच्या महोत्सवाची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. शुक्रवारी 13 डिसेंबरला सायंकाळी गावातून दत्त महाराजांच्या मूर्तीची रथातून भव्य मिरवणूक काढली गेली. त्यानंतर मूर्ती दत्त मंदिरात दर्शनासाठी ठेवली गेली. 14 डिसेंबरला मूर्तीला महाभिषेक घालत सजावट केली गेली. दिवसभर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला, तर आकर्षक विद्युत रोषणाई देखील केली होती. तालुक्यातून या ठिकाणी मोठी गर्दी होती. 3 दिवस इथं मोठं यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं. तर 15 डिसेंबरला ललिताचा म्हणजेच दत्त जयंतीचा समारोह कार्यक्रम सायंकाळी 7 ते 9 कालावधीत काल्याच्या कीर्तनानं पार पडला.
तेव्हा देवाची बरोबरी करायची नाही. गुरुवर्य वैकुंठवासी नारायणगिरीजी महाराज आपल्या कीर्तनामध्ये एक दृष्टांत सांगायचे. जुना काळ आठवा, जुन्या काळामध्ये श्रावण महिन्यामध्ये घरोघरी पोथी लावायची. एक जोडपं होतं एका गावामध्ये, ते पोथी ऐकायला जायचं, पण दोघं नवरा बायको एकच पोथी ऐकायला जात नव्हते. नवरा हरिविजय ऐकायचा आणि बायको पांडव प्रताप ऐकायची. आणि दोघं ती पोथी ऐकून घरी आले. पण हा म्हणायचा, आज आमच्या पोथीमध्ये असा असा विषय निघाला, महाराजांनी फार सुंदर सांगितलं, फार मजा आली. ती पण म्हणायची, आज आमच्या पोथीमध्ये असा असा विषय निघाला, महाराजांनी फार सुंदर सांगितलं, फार मजा आली. दोघं एकमेकाला टाळी वगैरे देऊन हसून खेळून त्यांचे दिवस चांगले चाललेले होते. पण एक दिवस असा झाला महाराज, दोघंही पोथी ऐकून घरी आले, हाही काही बोला ना आणि तीही काही बोला ना. हा तिच्याकडे पाहतो आणि ती याच्याकडे पाहते.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.